तर मंडळी, खूप मोठो पाव आणि प्रॉब्लेम झालो हा. कारण खूप लांब इले असे मी. So hey guys, good morning, welcome to my new blog. तर मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, कालचं ब्लॉग जस्ट मी एडिट केले, पोस्ट केलं आहे. तर चला, आज आमका सुट्टी, आज आमचा बुधवार, तुमका माहितीच असतला. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघल्यात की आम्ही कसं आमचं स्टॉल एका जागेवरून दुसरीकडे शिफ्ट केलो आणि किती सगळा स्ट्रगल हा. तर म्हणजे स्ट्रगल कसा सुरू राहतला. तर चला, आज माझा प्लॅन हा, आज माका सुट्टी आहे ना, सो माझा आज प्लॅन हा मूवीक जावचो, बॉर्डर 2. खतरनाक मूवी आहे मंडळी, खूप रिव्ह्यू पण मस्त असत आणि आपल्या देशावर पिक्चर हा बॉर्डरवर. सो तुम्ही पण नक्की जा, मी पण जातले बघूया. आज माका तिकीट गावलो तर नक्की जातले, तुमका सांगते पुढे काय होतं आता. चला, सगळ्यात पहिले बाजारात जाऊन या, काहीतरी मासे नाही तर काहीतरी घेऊन येऊया. नाश्ता पण मी अजून करूक नाही आणि आता वाजले असत 11 बरोबर. चला तर म्हणजे काकी माझ्या रोज व्हिडिओ बघता. काकी हाय कर. आणि काकीन खूप मोठं मासो घेतला हो बघा. ताजो घेतला बिया.
ओके.
हा, तर मी सर्व घेतलं बघा. तर म्हणजे आता वाजली असत बरोबर 12 आणि मी जस्ट आत्ता घराकडे येले. म्हणजे जा माका काय सामान वगैरे तर घेऊन येलं, म्हणजे मासे जास्ती करून घेऊन येले, अजून काय आमका हाडूचा नसता. तर म्हणजे मी जस्ट आत्ताच बॉर्डर 2 मूवीचा तिकीट बुक केलेला असोय. तर चला, आज जातले मस्तपैकी मूवी. 2:30चो शो हा बरोबर. तर माका इसून 1 वाजता सुटाचा आणि एकदम आरामात जातले, हळू गाडी चालवून, घाई घाई नाही करूचा. तर चला, सगळ्यात पहिले माका गाडी पण धुवची आहे. बघा, गाडी मी घराकडे धुते आणि माका मेन गाडी पण करूची. चला, काहीतरी खाऊया आणि सुटूया. ए म्हाताऱ्या, इथं म्हाताऱ्या, अगे माझी बाय, अगे माझी बाय, म्हातारच माझो. आणि तू कोण? चमेली गो चमेली. या माझा पोर साधा पिंकू. म्हातारो डॅम्बी दिसता तसं नाही म्हातारो. बघ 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 दी. आता काय करतं? काय आरती करते काय मी? तर म्हणजे मी बघा गाडी धुक घेतलंय, धुते थोडी थोडी करून. मंडळी, काय नाही, लवकर लवकर गाडी धुऊया. तर मंडळी, ही बघा गाडी मस्तपैकी चकचकीत दिसता बाई, धुलं ही बघा. आणि आता वाजली असत बरोबर 1 वाजून 5 का 10 मिनिटं झाली असत. चला सुटते मी. बघा ते पोचतले 2 वाजेपर्यंत आरामात जातले. 2:30चो पिक्चर हा. चला तर आज बघूया मस्त एक बॉर्डर 2 पिक्चर. की काकांकडे कलिंगण घेते, डेली घेते मी. आता पिशवी असून भरून घेते, जाताना खातले वाटभर. <laughs> मळेवाडीत पोचलो मंडळी, मळेवाडीत. पोचतो टायमार, बघूया काय तर. तुमका वाऱ्याचा आवाज खूप येत असतो, ऑप्शन नाही माझ्याकडे आणखी, वारो लागता खूप. हे बघा म्हणतो मी आता कलिंगण घेतलंय. आता ते वाटेत जायचं मी खातले बाजारात करून करून इथे मांडीकडे ठेवून. चला ए अशी ठेवूया अशी अशी आणि खाऊया. चला.
तर म्हणजे जस्ट माझे आता सगळे कलिंगड खाऊन दिले, गाडीवर हळूहळू खाले. काही ही मजाच असता ती वेगळी असतं, म्हणजे मस्त हे मध्येच यायले आणि खाल्लं. तर म्हणजे हे कचरो आणा, ह्यो कागद तुम्ही आता बाहेर नाही टाकू, तर डिकीतच ठेवतले, कारण म्हणजे प्रत्येक कागद डिकीतच असता. तुम्ही पण असं कचरो करू नका. ते बघा. तर मंडळी मी जाऊ दे वाडीक आणि ह्यो माका भेटलो हो बघा. हा रे बाबा, जाय रे बाबा. आई हिची दाढ दुख, रोहितची दाढ दुखता नाही, आईची दाढ काढून दिलो. चला जाय सावकाश. मंडळी रेल्वे क्रॉसिंग फाटकपर्यंत पोचलो आपण हे बघा मळगावात. आणि आता आमका रोहित पण गावलो, तुमका दाखयले बघितलेत ना, तो बोललेलो की तिची दाढ दुखता, तर माका नाही वाटत होतं की तो माका आता वाटेक गावतलो असो, पण मस्त भारी वाटतं असो. पण आपलो माणूस गावलो ना की एकदम भारी वाटतं. चला जाऊया आता, सगळ्यात पहिले पेट्रोल भरूया. ट्रेन म्हणजे म्हणजे माझ्यासाठी एक वेगळीच फिलिंग आहे. बघा मालगाडी लागली आहे आणि एक लागली आहे दुसरी गाडी, ती बघा तुतारी, ती संध्याकाळी 7 काय 6:45 सुटता आहे. वाडीत पोचले मंडळी. आणि ह्या बघा मंडळी SS mobile, त्याच्या आम्ही शूटसाठी इलो होता. तर मंडळी पोचले हो बघा, 2:15 वाजले. 1 वाजता का 1 वाजून 5 मिनिटं मी सुटले, म्हणजे मला बरोबर 1 तास लागलो. जस्ट फ्रेश झाले हो बघा, तोंडावर पाणी मारून घेतले. आणि हे म्हणजे थिएटरचा रोड हा, त्या तडे पुढे थिएटर आता बघा. तर नशीब रोड करून घेतलो यांच्यानी. चला लवकर लवकर जाऊया, अजून 15 मिनिटं राहू दे. पोचले म्हणजे थिएटरकडे हो बघा, कोणच नाही, आम्ही एकटो असे आणि अजून एक गाडी येते, दोघ जण असत बघा येते ते, कारण बुकिंग तर दिसतं. बॉर्डर 2. चला सगळं तिकीट काढूया. तर मंडळी खूप मोठो पाव आणि प्रॉब्लेम झालो. ऑनलाईन तर खूप लोकां दिसा होती, पण आता मी तर आम्ही तीघ जाणाच असो, तर ती बोलतात 15 जण तरी होय कमीत कमी, तरच शो सुरू करतले. नशीब कोण ना कोणतरी येऊ आणि शो नक्की सुरू जावो यार, नाही तर इतक्या लांब येऊन कायच उपयोग नाही. बघूया काय होतं आता, हळूहळू लोक येते, कोणतरी गाडी पण येते एक. हळूहळू करून लोक येतात मंडळी. अशीच 15 लोक जाऊन येऊन माका पिक्चर बघूक गावाने, कारण खूप लांब इले असे मी, परत माका इतक्या लांब जावं आहे. बघूया काय होतं चला. तर म्हणजे खूप सारे लोक जमले, तर आता मूवी सुरू जातलो. तर फायनली मंडळी मूवी संपलेलो असा, आता मी घराक जातोय आणि मूवीचो काय रिव्ह्यू आहे ना तो तुमका मी घराकडे जाणून देतो, कारण सगळ्यात पहिली मी घराकडे जाते. बघूया चला. आता खावचे वगैरे काय नाही, डायरेक्ट घराकडे जाते, नाही तर माका जायचं अजून खूप काळोख पडतो, लेट जातलो. तर बाकी मूवी तर एकच नंबर होतो आणि रस्तो त्याच्यापेक्षा एक नंबर हा.
तर जसं की म्हणजे तुम्ही मगाशी बघल्यात, मी गेलेले वाडीक आणि मगाशी इलोय आणि आता मी जरा चायनीजमध्ये इले सूप भराक. हाय, ह्यो माझो फॉलोअर्स हा आणि तो मित्र हा. तर हे सूप मारतो तो झणझणीत. तनिष्का चायनीजमध्ये इले राऊतवाडी. चला, अशीच बाबा आमचे व्हिडिओ बघित राव. मंडळी, ह्यो असा नेपाळी पण ह्यो प्युअर मालवणी बोलतो, तुमका वाटायचं पण नाही. <laughs> आप भी सीखो, हमारी भाषा आप भी सीखो. बाबा शिकायचे का? शिकायचे, शिकायचे मग. तर फायनली म्हणजे इले घराकडे. हो बघा, आता जेवतो आम्ही. सकाळी मी खरबेट्याची कढी आणि आता आणलेली सूप वगैरे, चिली आणि पण आहे बघा. आणि मंडळी, जसं की तुमका मगाशी बोलले, घराकडे जाऊन तुमका रिव्ह्यू देते त्या पिक्चराचो. तर मूवी म्हणजे एक म्हणजे खतरनाक होती, सिनेमॅटोग्राफी तर एकच नंबर होती, भारी वाटलं माका बघून. तुम्ही पण जाया, बरेच लोक खयच्या पिक्चरांका जातात, जाया असं काय नाही. आणि हो पण पिक्चर बघा, कारण तुमचे पैसे तुमची मर्जी आहे, असं नाही की मी सांगतो आणि तुम्ही जातल्यात. पण पिक्चर खतरनाक आणि एकच नंबर होता, भारी वाटला. आणि देओल जबरदस्त ॲक्टिंग, वरुण धवन त्याका बिचारा ट्रोल करत होती, तिची पण ॲक्टिंग मस्त होती, सगळ्यांची ॲक्टिंग मस्त होती. तर चला तर मंडळी, आता मी जेवतो आणि उद्या तुमका ब्लॉगमध्ये बघूक गावतले की आम्ही दुसरीकडे स्टॉल शिफ्ट केला ना, तर थंयसर जाऊया मस्त. उद्याचो फर्स्ट डे आहे माझा त्या स्टॉलवरचो, तर तुमका उद्या बघूक गावतला की मी ते पूजा मी थोडीशी करू होई, साखर वगैरे देवाक ते होई आणि नवीन सुरुवात करू होई.